विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची, ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची.
नमस्कार, मी Madhukar Bodke, संस्थापक अध्यक्ष, Sahakar Manch Foundation. मित्रांनो, sahakar Manch फाउंडेशनवरती आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आज पाहणार आहोत कर्मचारी प्रशिक्षण या संस्थेच्या माध्यमातून. मूळ संस्थेचं नाव आहे मानद sahakar Manch समृद्धी foundation. या संस्थेच्या माध्यमातून जे विविध प्रकारचे त्या ठिकाणी उपक्रम चालू करण्यात आलेले आहेत. पहिला उपक्रम आहे किंवा पहिलं अभियान आहे डीजी सहकार प्रशिक्षण अभियान. डीजी म्हणजे डिजिटल. ह्या संस्थेने अशी ध्येय धोरणं ठरवलेली आहेत का सहकारी संस्थेतील प्रत्येक घटकाला प्रशिक्षित करायचं. मग लिपिक वर्ग असेल, अधिकारी वर्ग असेल, संचालक मंडळ असेल, सभासद वर्ग असेल, एस आर ओ असतील, दैनंदिन ठेव प्रतिनिधी असतील, विविध कार्यकारी सोसायटीमध्ये काम करणारे सचिव असतील, किंबहुना हाऊसिंग सोसायटीमध्ये काम पाहणारे अध्यक्ष, सचिव, खजिनदार किंवा त्या त्या संस्थेत काम करणारा मॅनेजर असेल. म्हणजे सहकारातील प्रत्येक घटकासाठी ही संस्था प्रशिक्षण मार्केटमध्ये घेऊन आलेली आहे. एकूण दहा प्रकारचे प्रशिक्षण ह्या sahakar Manch फाउंडेशनने त्या ठिकाणी डिझाईन केलेले आहेत. हे प्रशिक्षण जे आहे ते पूर्ण वर्षभर चालणार आहे. आणि मग ह्या प्रशिक्षणामध्ये भाग घेण्यासाठी प्रथमतः तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन sahakar Manch foundation हे ॲप डाउनलोड करावं लागेल. आणि हे ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी दहा प्रकारचे कोर्सेस त्या ठिकाणी डिझाईन केलेले दिसतील, एकदम अल्प शुल्कमध्ये, नाहीच्या बरोबर असलेला शुल्क. म्हणून एक लक्षात घ्या, ह्या दहा प्रशिक्षणापैकी पहिलं प्रशिक्षण आहे कर्मचारी प्रशिक्षण. तुम्ही बोर्डवर ह्या ठिकाणी पाहू शकता, कर्मचारी कर्मचारी प्रशिक्षण आणि वार्षिक प्रशिक्षण फी तीनशे रुपये. ह्या बोर्डवर तुमच्या लक्षात येईल का ही थीम जी आहे किंवा थंबनेल जे आहे त्याच्यावरून लक्षात येईल का कर्मचारी प्रशिक्षण वार्षिक प्रशिक्षण फी तीनशे रुपये. मित्रांनो लक्षात घ्या, कर्मचारी म्हणजे कोण? त्या संस्थेचा लिपिक, त्या संस्थेचा शिपाई, त्या संस्थेचा ड्रायव्हर, त्या संस्थेचा माळी, ह्या सर्व घटकांमध्ये काम करणारा कर्मचारी म्हणजेच ह्या प्रशिक्षणासाठी असलेला कर्मचारी. मग ती संस्था कुठे असो, ती संस्था मुंबईमध्ये असो, ती संस्था कोल्हापूरला असो, ती संस्था गडचिरोलीला असो किंवा इकडे नंदुरबारला असो, ती संस्था कुठली असो, ती शहरातील असो, ती जिल्ह्यातील असो, ती तालुक्यातील असो किंवा एखाद्या गावातील पतसंस्था असो, प्रत्येक ह्या संस्थेमध्ये काम करणारा आता सांगितल्याप्रमाणे जो चार प्रकारचा वर्ग आहे तो कर्मचारी वर्ग. तो खऱ्या अर्थाने काउंटरला काम करत असतो, खऱ्या अर्थाने तो सभासदांबरोबर काउंटरला संभाषण करत असतो असा कर्मचारी. आणि मग ह्या कर्मचारी वर्गाला संपूर्णतः प्रशिक्षण द्यायचं ह्या संस्थेने ठरवलेलं आहे ह्या डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून. मित्रांनो, दैनंदिन व्यवहार करत असताना कर्मचारी वर्गाने काय काम केलं पाहिजे, कसं काम केलं पाहिजे, त्याची काम करत असताना भूमिका कशी असली पाहिजे, कामाचं नियोजन कसं केलं पाहिजे, त्यांनी आत्मविश्वास बिल्ड कसा केला पाहिजे, त्याच्यामध्ये धैर्य म्हणजे पेशन्स कसे त्यांनी तयार केले पाहिजे, त्या कर्मचारी वर्गाचे संभाषण कौशल्य कशा पद्धतीनं आपण बिल्ड केलं पाहिजे, ही संपूर्ण माहिती ह्या कर्मचारी प्रशिक्षण ह्या डिझाईन केलेल्या प्रशिक्षण कोर्समध्ये आहे. मग मी सर्व ह्या कर्मचारी गटामध्ये समाविष्ट होणाऱ्या महाराष्ट्रातील प्रत्येक पतसंस्थेतील कर्मचाऱ्यांना आव्हान करतो का तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन Sahakar Manch Foundation हे ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये कर्मचारी प्रशिक्षण हा जो काही प्रशिक्षणाचा कोर्स आहे तो तुम्ही बाय करा. त्याची फी वर्षभर फक्त तीनशे रुपये आहे. मुळात ही संस्था सेवाभावी आहे आणि सेवाभावी संस्था असल्यामुळे Cost to Cost ह्या पद्धतीवर, ह्या तत्वावर काम करणारी आहे. म्हणजे ह्या तुमच्या प्रशिक्षण फीमधून फक्त आणि फक्त प्रशिक्षकांचं मानधन आणि राहिलेली रक्कम पर्यावरणासाठी त्या ठिकाणी वापरण्यात येणार आहे. म्हणून लक्षात घ्या, जरी तुम्हाला तुमच्या संस्थेने प्रशिक्षण फी भरणा करण्यासाठी जरी रक्कम दिली नसेल तरी तुम्ही आत्मनिर्भर ह्या तत्वानुसार स्वतः ही फी भरणा करा. तुम्ही ही फी भरणा केल्यानंतर इन्स्टंट लगेच तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये प्राप्ती तुमच्या पोर्टलवरती प्राप्त होते. दुसरी गोष्ट, हा कोर्स ऑनलाईन पद्धतीचा असल्यामुळे मनामध्ये तुमच्या भीती असेल का नेट नसेल किंवा मला नेटवर्क व्यवस्थित भेटलं नसेल, तुम्हाला नेटवर्क व्यवस्थित भेटलं नसेल तर हा कोर्स त्या ठिकाणी मला घेता येणार नाही किंवा अडचणी तयार होऊ शकतं. मित्रांनो, हे सगळे प्रॉब्लेम ह्या ठिकाणी सॉल्व्ह केलेले आहेत. तुम्ही ऑफलाईन जरी असला तरी हा तुम्हाला कोर्स तुम्हाला पाहता येणार आहे. तुम्ही मुंबईसारख्या ठिकाणी आहात आणि कोर्स त्या ठिकाणी चालू आहे, प्रशिक्षण चालू आहे आणि तुम्ही गावाला गेलेला आहात असं ग्राह्य धरा का हा कोर्स तुमचा त्या ठिकाणी अटेंड तुम्हाला जरी नाही करता आला तरी तुम्ही ज्यावेळेस मुंबईला याल त्यावेळेस तुम्हाला हा प्रशिक्षणाचा कोर्स ऐकू शकता, पाहू शकता. तुमच्या पोर्टलवरती हा व्हिडिओ ऑटोमॅटेड त्या ठिकाणी अपलोड झालेला असेल. मित्रांनो, एकूण पाच वेळा तुम्हाला एक व्हिडिओ पाहता येणार आहे. मग तो व्हिडिओ पाहत असताना, ते प्रशिक्षण घेत असताना तुम्ही एक नोटबुक घेतलं पाहिजे आणि त्या नोटबुकवरती ठराविक ठराविक बुलेट पॉईंट तुम्ही लिहून घेतले पाहिजे, त्याचं चिंतन केलं पाहिजे, आपल्या वैयक्तिक जीवनासाठी त्याचा वापर केला पाहिजे. आपण ज्या संस्थेमध्ये काम करतो त्या संस्थेमध्ये ह्या ज्ञानाचा उपयोग तुम्ही करून घेतला पाहिजे. मग खऱ्या अर्थाने तुम्हाला जॉब सॅटिस्फॅक्शन जो असतो, म्हणजे काम करताना जो आनंद असतो तो आनंद तुम्हाला ह्या ठिकाणी मिळू शकतो. प्रशिक्षण देणारे प्रशिक्षणार्थी हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध असे पतसंस्थेमध्ये प्रदीर्घ असा अनुभव असलेले प्रशिक्षक त्या ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षण देणार आहे.
म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, पुन्हा एकदा तुम्हाला आव्हान करतो, तुम्ही Sahakar Manch Foundation हे ॲप प्ले स्टोअरमध्ये जाऊन अपलोड डाउनलोड करा आणि हा कोर्स कर्मचारी प्रशिक्षण हा कोर्सला क्लिक करा आणि त्या ठिकाणी बाय करा, हा कोर्स बाय करा आणि डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून चालू होणाऱ्या प्रशिक्षणासाठी तुम्ही तयार राहा. आताच तुम्ही ॲडमिशन घेऊन ठेवा, कारण ज्यावेळेस डिसेंबरमध्ये हा प्रशिक्षणाचा कोर्स चालू होईल त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस हे प्रशिक्षण असेल त्यावेळेस तुम्हाला टेक्स्ट मेसेजमध्ये त्या ठिकाणी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये प्राप्त होईल. अशी सर्व प्रकारची सुविधा ह्या कोर्सच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर ह्या संस्थेच्या माध्यमातून तुम्हाला प्रशिक्षणाचं एक सर्टिफिकेट पण देण्यात येणार आहे. जरी ते सर्टिफिकेट महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ कलम चोवीस अ नुसार जरी नसलं तरी तुमच्या दप्तरी प्रशिक्षण घेतल्याचं जे काही सर्टिफिकेट आहे हे तुम्ही उपलब्ध करून घेऊ शकता. म्हणून तुम्ही हे प्रशिक्षण घेणं खूप अनिवार्य आहे. तुमच्या ज्ञानामध्ये वाढ होण्यासाठी, तुम्ही तुमचा आत्मविश्वास वाढण्यासाठी, कामाचं नियोजन करण्यासाठी आणि तुमच्यामध्ये संभाषण कौशल्य प्राप्त होण्यासाठी निश्चित पद्धतीने हा प्रशिक्षणाचा कोर्स तुम्हाला फायदेशीर ठरू शकतो. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात, ऐकलात त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.